नमस्कार मित्रांनो, आज जर तुम्ही मला विचारलं तर तुम्हाला सेक्च्युअल प्रॉब्लेममध्ये Erectile dysfunction म्हणा, नपुसंकता ज्याला म्हणतो, किंवा Shigrapatan म्हणा ज्याला आपण Premature ejaculation म्हणतो, किंवा स्वप्नदोष किंवा हस्तमैथून किंवा नाईटफॉल इतक्याच आजाराविषयी तुम्हाला या लैंगिकतेविषयी समजतं आणि ते तुम्हाला माहिती पण असतात. पण सगळ्यात जास्त आ-, आढळणारा जो लैंगिक आजार असतो तो असतो परफॉर्मन्स अँझायटी. तर मित्रांनो, काय आहे परफॉर्मन्स अँझायटी? ती परफॉर्मन्स अँझायटी का बरं डेव्हलप होते, त्याच्यावर आपण घरगुती कसं उपचार करू शकतो आणि त्यासाठी काय औषधोपचार आप-, आप मेडिकलमध्ये उपलब्ध आहेत किंवा आमच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत, या सर्व विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच नक्की आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण चांगलं एज्युकेशन तुमच्याद्वारा मिळू शकतं. तर मित्रांनो, मी तर मेहनत घेत आहे, पण तुम्ही जर शेअर केलं तर मी म्हणतो की जास्तीत जास्त आप यूट्यूबचं जे अल्गोरिदम असतं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्प्रेड करतं आणि जास्तीत जास्त लोकांना माझ्या व्हिडिओचा बेनिफिट पण होऊ शकतो. तर मित्रांनो, चला तर आजचा विषय चालू करूया की आजचा आपला जो विषय आहे की परफॉर्मन्स अँझायटी. जनरली ही जे टर्म आहे ही आमच्या डॉक्टर लोकांना पण माहीत नसते किंवा तुम्ही पण केव्हा ऐकली नसते आणि असा पण एक आजार असतो हे पण तुम्हाला माहिती नसतं. What do you mean by the performance anxiety? Performance anxiety म्हणजे काय असतं की तुम्ही जेव्हा तयारी करता, फोर प्ले करता, सगळं करता, किसिंग करता, बॉलिंग करता, काही ब्रेस्ट चूज करता, हे करता, सगळं करता, पण तरी इरेक्शन तर तुम्हाला आलेलं आहे, पण नेमकं जेव्हा तुम्ही इन्सर्ट करायचा प्रयत्न करता तेव्हा नेमकं तुमचं इरेक्शन परत गेलेलं असतं आणि पेनिस तुमचं फ्लॅसिड होऊन जातं आणि याच आजाराला आपण परफॉर्मन्स अँझायटी असं म्हणतो. कारण की तुमच्या ॲनाटॉमीमध्ये, फिजिओलॉजीमध्ये किंवा काही प्रॉब्लेम असतात तर फोर प्लेच्या दरम्यान पण तुम्हाला इरेक्शन आलं नसतं, पण फोर प्लेच्या दरम्यान तर तुम्हाला इरेक्शन आलेलं आहे, पण नेमकं जेव्हा इन्सर्ट करायचा जेव्हा टाईम आला तेव्हा आपलं पेनिस फ्लॅसिड झालं तर त्यालाच आम्ही परफॉर्मन्स अँझायटी असं म्हणतो. आणि याचं मेन कारण जे असतं हे मानसिक असतं. का बरं हे कारण असतं? कारण की तुम्ही समजा फॉर एक्झाम्पल आदल्या दिवशी जर तुम्ही सेक्स ॲक्टिव्हिटी क-, करायला गेला असाल, तुम्ही थकलेले असणार, तुमच्या बॉसने काही चिडचिड केली असेल किंवा तुमच्या पत्नीने काही चिडचिड केली असेल किंवा घरामध्ये काही अजून इतर काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला काही इकॉनॉमिकल प्रॉब्लेम असतील किंवा तुमची इच्छा नसताना फक्त तुमच्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन करण्यासाठी बळजबरीनं तुम्ही जर सेक्स करत असाल तर त्या दिवशी जर तुमचं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी झाली नाही किंवा तुमचं संभोगक्रिया पूर्ण प्रॉपर झाली नाही तर तुम्हाला त्या दिवसापासून तुमच्या मनामध्ये भीती बसून जाते की आता जर समजा दुसऱ्या दिवशी आपण करायला गेलो तर आपलं होणार का नाही होणार, होणार का नाही होणार, ही जी भीती असते त्यालाच आम्ही परफॉर्मन्स अँझायटी म्हणतो.
आणि हे परफॉर्मन्स अँझायटी इतकी डेंजर असते की केव्हा केव्हा म्हणजे Erectile dysfunction जर काही फिजिओलॉजिकल कारण असेल तर आम्हाला ट्रीटमेंट करायला खूप सोपं जातं, पण हे परफॉर्मन्स अँझायटी म्हणजे तुमच्या डोक्यातून ती भीती काढण्यासाठी आम्हाला खूप काउन्सिलिंग करावं लागतं, खूप समुपदेशन करावं लागतं आणि त्यासाठी आम्हाला काही लाईट अँटीसायकोटिक मेडिसिनचा पण वापर करावा लागतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी झाली असेल तर घरच्या घरी जर तुम्हाला दूर करायची असेल तर तुम्ही फक्त एक वेळ विचार करा की काल रात्री काय घडलं, नेमकं करताना माझ्या मनामध्ये कोणते निगेटिव्ह विचार आले, ते विचार तुम्हाला ॲव्हॉइड करावे लागतील. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप झाली असेल तर प्रत्येक वेळा तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्याच्या एक पंधरा ते वीस मिनटापूर्वी तुम्हाला प्राणायाम करावा लागेल. त्या प्राणायाम केल्यामुळं तुमचे पूर्ण मेंदूमध्ये न्यूरॉन्स जागृत होऊन जातील, संदेश चांगले स्ट्रॉंग जातील, तुमची बॉडी रिलॅक्स होणार आणि बॉडी रिलॅक्स झाल्यानंतर तुमचे जे आत आपल्या जे रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लड फ्लो वाढतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला परफॉर्मन्स अँझायटी दूर करण्यापासून ह्या फक्त प्राणायामची तुम्हाला मदत घेता येऊ शकते. पण सगळ्या प्रकार घरी करून पण आपल्या पार्टनरला प प्रॉपर काउन्सिलिंग करून, आपल्या प्रॉ पार्टनरला इन्व्हॉल्वमेंट करून, तिला पूर्ण झालेला प्रकार सांगून जर प्रॉपर ट्रीटमेंट तुमच्या घरच्या घरी होत नसेल तर तुम्ही कोणत्याही तुमच्या शहरातील तज्ज्ञ Sexologist चा सल्ला घेणं महत्त्वाचं असतं. कारण यासाठी औषधीपेक्षा तुमचं समुपदेशन करणं किंवा काउन्सिलिंग करणं याला खूप जास्त महत्त्व राहून जातं. आणि जर समुपदेशन करता करता आम्ही तुम्हाला लाईट डॅपॉक्झिटिन किंवा क्लोनिल किंवा फ्लुडॅक्ससारख्या थोडा लाईट म्हणजे अँटीसायकोटिक मेडिसिन देऊन ही जी परफॉर्मन्स अँझायटी आहे हे दूर करू शकतो आणि तुम्हाला पूर्ववत प्रॉपर इरेक्शन तुम्हाला मिळू शकतं. आणि परफॉर्मन्स अँझायटी नेमकी डेव्हलप केव्हा होते तुम्हाला माहीत आहे का? ही डेव्हलप केव्हा होते की जेव्हा केव्हा तुम्ही बाळासाठी प्रयत्न करता आणि तुम्हाला डॉक्टर सांगतात की बारा ते अठराव्या दिवसामध्ये तुम्हाला संबंध ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की त्या दिवसामध्ये फॉलिकल रप्चर होतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सात आठ दिवस तुम्हाला प्रॉपर सेक्स करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याच वेळेला त्या परफॉर्मन्समुळं किंवा त्या अँझायटीमुळं पुरुषांमध्ये अँझायटी डेव्हलप होऊन जाते आणि त्यांचं होणारे म्हणजे इंटरकोर्स जो असतो तो प्रॉपर इरेक्शन न आल्यामुळे होऊ शकत नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळा प्र परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होते. असे माझ्याकडे कितीतरी कपल येतात की डॉक्टर साहेब, याच्या अगोदर माझं एकदम चांगलं व्हायचं, मला असं किंवा प्रॉब्लेमच नाही आला, पण नेमकं या डॉक्टर लोकांनी मला सांगितलं की या दिवसामध्ये सेक्स करायचं आहे आणि तेच मला थोडंसं दडपण किंवा भीती वाटते आहे आणि त्याच्यामुळं मला प्रॉपर इरेक्शन येत नाही. अशा वेळेला आम्ही त्यांना light tadalafil two point five M G देतो आणि प्रॉपर इरेक्शन आल्यामुळे त्यांची अँझायटी दूर होते आणि अँझायटी दूर झाली की ते रुटीनमध्ये येतात आणि रुटीन त्यांचं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी ते करू शकतात. तर मित्रांनो, performance anxiety it's very dangerous. याला तुम्ही जास्त ट्रीटमेंटला जास्त वेळ लावू नका. जर तुम्हाला पण परफॉर्मन्स अँझायटी झाली असेल तर नक्कीच ताबडतोब तुमच्या शरीरातील तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊन याला लवकरात लवकर दूर करायचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.